नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला बटाट्याचा पांढरा शुभ्र किस तेही तुरटी न वापरता कसा बनवायचा ते दाखवणार आहे. इथे मी तीन किलो बटाटे घेतले आहेत आणि असा कडक बटाटा निवडून घ्यायचा आहे. आणि या बटाट्याचं नाव आहे इंदोरी बटाटा. वेपर्स किंवा किस बनवण्यासाठी हाच बटाटा वापरतात. आणि हा बटाटा ना सोलून घ्यायचा आहे, सगळं त्याची साल काढून घ्यायची आहे. थोडीशी हलकीशी माती असते ह्या बटाट्याला आणि दिसायला पण छान दिसतो. असा बटाटा निवडून घ्यायचा. आता बाजारात हे बटाटे मिळतात, इंदोरी बटाटा मागितला ना की मिळून जाईल तुम्हाला. आणि सोलल्यानंतर पाण्यातच ठेवायचं आहे, पाण्याच्या बाहेर बटाटा ठेवायचा नाही आहे. आणि आता आपण ना किस पाडायला घेऊया. आणि इथे मी मोठ्या दाताची किसणी घेतली आहे. जास्तीत जास्त मोठ्या दाताची किसणी घ्या, म्हणजे किस एकदम चांगला बनतो. जितकी बारीक किसणी घ्याल ना तुम्ही तर मग किस लगेच तेलामध्ये टाकल्यानंतर जळून जातो. आणि असा आडवा बटाटा धरायचा आहे, म्हणजे लांबडा लांबडा किस पडतो. हे बघा, बटाटा एकदम असा पांढरा शुभ्र आहे. अशा पद्धतीने सर्व किस असा मी बनवून घेतला आहे. बघा, आणि आता कमीत कमी चार ते पाच पाण्याने चांगला धुवून घ्यायचा आहे. असा थोडा वर खाली करायचा आणि परत स्वच्छ पाण्यात टाकायचा आहे. जितका चांगला धुवून घ्याल ना तितका बटाट्याचा किस पांढरा शुभ्र बनतो, लाल पडणार नाही किंवा काळा पडणार नाही. मी जवळजवळ पाच पाण्याने धुवून घेतला आहे. आणि पूर्ण असं दाबून भरायचं नाही आहे, वरती पाणी राहिलं पाहिजे. जर दाबून भरलात ना आणि त्याच्यावर झाकण ठेवलं ना तर किस एकदम नरम पडतो आणि मग खराब होतो. मग तुम्ही किती सुकवला आणि किती शिजवलात तरी पण किस चांगला होत नाही. म्हणून असं दाबून दाबून भरायचं नाही आहे आणि झाकण ठेवून रात्रभर ठेवायचं आहे. आणि शक्यतो रात्रीचा किस केला ना तर सकाळी आपल्याला उठल्या उठल्या लगेच थोडासा उकळवून उन्हात टाकायला मिळतो आणि दिवसभरात बटाट्याचा किस आहे ना चांगला सुकला जातो. किस चांगला सुकला पाहिजे एका दिवसात आणि मग थोडा राहील काय वीस टक्के तो पंख्याखाली सुकतो, म्हणजे वास येत नाही.
हे बघा, मी सगळा किस आता हा किस आहे ना परत एकदा धुवून घ्यायचा आहे आणि मी धुवून घेतला आहे. आणि इथे मी पाणी गरम करून घेतलं आहे आणि पाणी जास्त उकळून घेतलेलं नाही आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मी दोन चमचे मीठ घेतलं आहे. जास्त मीठ टाकलं ना तर बटाटा शोषून घेतो, म्हणून कमी मीठ टाका. आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा जो किस आहे त्याच्यामध्ये टाकायचा आहे. मी दोन पार्टमध्ये टाकते आणि फक्त दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायची गरज नाही आहे. कलर चेंज झाला ना की काढून घ्यायचा आहे. हे बघा, तर किस काढून घ्यायचा आहे. तुरटीची गरज लागत नाही. इंदोरी बटाटा जर घेतला तर तुरटी अजिबात फिरवण्याची गरज ना लागत नाही. तुरटी फिरवल्याने कधीकधी लाल पण पडतो आणि चवीला पण बटाटा चांगला लागत नाही, म्हणून शक्यतो तुरटी फिर न फिरवता बटाट्याचा किस असा बनवून बघा. बाकी पण मी किस आता शिजवून घेत आहे. हे बघा, सर्व मी किस शिजवून घेतला आहे आणि आता सुकायला लावायचा आहे. आणि अशा पद्धतीने खाली बेडशीट टाकायची, वरती साडी टाकायची एखादी, म्हणजे लवकर किस सुकला जातो. आणि असा पसरवून सुकायला लावायचा आहे. आपला किस असा सुकून तयार झाला आहे. दोन दिवस कमी, दोन ते तीन दिवस कमीत कमी ऊन द्यायचं. आणि थोडासा आता मी किस थोडं तळून दाखवते. अजिबात लाल पडत नाही हा किस. फक्त थोडं तेल गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. हे बघा, पांढरा शुभ्र किस तयार होतो. असा किस वर्षभर बनवून ठेवला ना तर वर्षभर टिकतो आणि लहानांपासून मोठ्यांना सर्वांना हा किस आवडतो. तुम्ही हा किस नक्की बनवून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.